भिवंडी तालुक्यातील कामवारी नदीमध्ये काल पोहण्यासाठी गेलेल्या दोघा सख्ख्या भावांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडलेली होती. मात्र रात्री अंधार पडल्यामुळे रेस्क्यू थांबवण्यात आलेला होता. मात्र आज पुन्हा एन डी आर एफची टीम जी आहे ती दाखल झालेली होती आणि सकाळपासून या ठिकाणी एन डी आर एफच्या माध्यमातून या ठिकाणी सर्च ऑपरेशन जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. विशेषतः या ठिकाणी बघितलं तर दोन्ही भावांचे जे मृतदेह आहे ते एन डी आर एफला शोधण्यात यश आलेलं आहे. आपण जर बघितलं या ठिकाणी तर कालपासूनच हे सर्च ऑपरेशन सुरू होतं, शोध कार्य सुरू होता, परंतु मृतदेह काही सापडले नव्हतं. परंतु आता एन डी आर एफची टीम जी आहे ती या ठिकाणी पोहोचल्यानंतर आपण जर बघितलं तर दोन बोटीच्या मदतीने सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेला होता आणि या शोध मोहीमला आता यश आलेलं आहे. दोन्ही सख्खे भाऊ जे होते ते या नदीमध्ये बुडालेले होते आणि त्यांचा मृतदेह शोधण्यामध्ये आता यश आलेलं आहे. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी आहे. कालपासूनच ही सर्व गर्दी जी आहे इथं थांबलेली आहे. संपूर्ण गावकरी या ठिकाणी थांबलेले होते. अक्षय धुमाल आणि सागर धुमाल हे दोन्ही भाऊ त्या ठिकाणी होते, परंतु लहान भाऊ जेव्हा बुडायला लागला तेव्हा मोठा भाऊ त्यांना वाचवण्यासाठी गेला होता आणि ते दोघेही पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेले होते आणि त्यांचा मृतदेह जो आहे तो शोधण्यामध्ये आता एन डी आर एफला या ठिकाणी यश आलेले आहे. एन डी आर एफचे जे जवान होते ते सकाळपासूनच या ठिकाणी सर्च ऑपरेशन करत होते. दोन बोटीच्या मदतीने हे सर्च ऑपरेशन सुरू होतं. आपण बघू शकतो की वीस जणांची टीम जी आहे ती या ठिकाणी आलेली होती आणि मृतदेह जो आहे तो आपण बघू शकतो की या ठिकाणी आलेला आहे आणि आता तो शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जो मृतदेह आहे तो एन डी आर एफला सापडलेला आहे. मात्र सर्व कुटुंबीय या ठिकाणी दुःखामध्ये आहेत, अश्रू अनावर झालेले आहेत. विशेषतः या ठिकाणी बघू शकतो की कालपासून हे मृतदेह शोधण्याचं काम सुरू होतं, मात्र आज एन डी आर एफच्या टीमने हे मृतदेह शोधलेला आहे. मात्र आता हे मृतदेह आहे जे शवविच्छेदनासाठी या ठिकाणी आता शासकीय रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यात येत आहे. मात्र नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या दोन्ही सख्या भावांचं या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. मात्र एन डी आर एफच्या टीमने हे मृतदेह आता शोधलेला आहे. अनिल वर्मा, एबीपी माझा, भिवंडी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.